नमस्कार. 20 ऑगस्ट 2013 रोजी dr.narendra dabholkar यांची पुण्यामध्ये ते सकाळी चालायला गेलेले असताना हत्या करण्यात आली. त्या घटनेला तब्बल 11 वर्ष उलटून गेल्यानंतर काल अखेर त्या खटल्याचा निकाल लागला. खटल्याचा निकाल जरूर लागला, परंतु न्याय झाला का हा प्रश्न मात्र काल निकाल ऐकल्यापासून पडलेला होता. मनात अनेक प्रश्न उद्भवलेले असूनही काल तातडीने या विषयावरती काही भाष्य करण्याचं मी टाळलं आणि ते बरंच झालं असं आज निकालाबाबतचं सविस्तर वाचल्यानंतर वाटलं. या संपूर्ण प्रकरणाचा तपास अतिशय ढिसाळ आणि सदोष पद्धतीने केला गेला. इतकी वर्ष तपास करूनही यंत्रणांना आरोपींच्या विरोधात सबळ पुरावे न्यायालयामध्ये सादर करता आले नाहीत आणि त्यामुळे आम्हाला काही आरोपींना मुक्त करावं लागतंय असं न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलंय. डॉक्टर दाभोलकरांवरती प्रत्यक्ष गोळ्या चालवणाऱ्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोन आरोपींना न्यायालयाने जन्मठेप आणि दंडाची शिक्षा सुनावली, परंतु डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, विक्रम भावे आणि वकील संजीव पुनाळेकर यांचा गुन्ह्यामागील हेतू स्पष्टपणे दिसत असूनही केवळ तपास यंत्रणांनी सबळ पुरावे सादर न केल्याने त्यांची मुक्तता करावी लागत असल्याचंही न्यायालयाने म्हटलंय. पोलीस आणि पुढे या प्रकरणात सहभागी झालेल्या सगळ्या तपास यंत्रणांचा हा बेजबाबदारपणा संतापजनक आहे. या राज्यातील प्रत्येक विचारी आणि सुजाण नागरिकाला हे माहीत होतं की डॉक्टर दाभोलकर हे कुणाच्या हिटलिस्टवरती होते, कुणाला त्यांच्या कार्याचा आणि समाज प्रबोधनाचा त्रास होत होता, कुणाला त्यांच्यामुळे नुकसान होत होतं. पोलीस आणि बाकीच्या नंतर तपासात सहभागी झालेल्या यंत्रणांना केवळ त्या आधारे त्यांच्यापर्यंत मार्ग काढून पोहोचायचं होतं, परंतु ते घडलं नाही. पुढे कर्नाटकात काही वर्षांनी गौरी लंकेश यांची हत्या झाल्यावरती तिथल्या तपास यंत्रणांच्या तपासात काही दुवे समोर आल्यानंतर दाभोलकरांच्या मारेकऱ्यांपर्यंत महाराष्ट्रातील सगळ्या तपास यंत्रणा पोहोचल्या तरी, अन्यथा अजूनही बहुधा त्या चाचपडच राहिल्या असत्या. गोळ्या चालवणाऱ्या अंदुरे किंवा कळसकर यांना जन्मठेप झाली हे ठीकच, हे चांगलं झालं, परंतु या हत्येच्या सूत्रधारांपर्यंत कानून के ते लंबे हात पोहोचलेच नाहीत. याबाबत संताप आहे, अस्वस्थता आहे. आजारी पडून वगैरे बिछाण्यावर मरण्यापेक्षा दाभोलकरांना असं मरण आलं हे चांगलंच की, असं संतापजनक लिखाण त्यांच्या हत्येनंतर दुसऱ्या दिवशी सनातन प्रभातच्या अंकामध्ये प्रकाशित झालेलं होतं. त्यापूर्वीच त्यांच्या फोटोवरती फुल्ली मारल्याचं समोर आलेलं होतं. डॉक्टर दाभोलकरांना अनेक धमक्या सतत येत होत्या. अशा अनेक बाबी समोर असताना पोलीस अधिकाऱ्यांना, तपास यंत्रणांना मात्र काहीच पुरावा सापडला नाही. काय बोलायचं सांगा.
आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, विशेषतः ज्यांनी गांधी चरित्र व्यवस्थित वाचलेलं आहे त्यांना हे माहितीच असेल की महात्मा गांधी यांना प्रदीर्घकाळ जगण्याची इच्छा होती. मी 125 वर्ष जगणार आहे असं ते म्हणायचे, परंतु नराधम नथुरामने त्यांची हत्या करून वयाच्या 78व्या वर्षीच त्यांना संपवून टाकलं. गांधीजींची जीवन इच्छा ही काही वैयक्तिक नव्हती, तर भारत नावाच्या या आपल्या देशासाठी आपल्याला अधिकाधिक योगदान देता यावं यासाठी त्यांना खूप जगायचं होतं. गांधीजींच्या नंतर असं प्रदीर्घ जगण्याची इच्छा कुणामध्ये जर दिसून आली असेल तर ती डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांमध्ये. त्यांच्या मित्रपरिवारातील एक सदस्य रमेश वेलणकर, जे RSSशी संघाशी जवळीक असणारे होते, ते एकदा त्यांना म्हणाले होते की डॉक्टर, तुमचे मित्र काही तुमची साठी वगैरे साजरी करतील असं वाटत नाही, त्यामुळे आम्ही तुमचा साठीनिमित्त सत्कार सोहळा आयोजित केला तर तुम्हाला चालेल काय? त्यावर dr.narendra dabholkar शांतपणे त्यांना म्हणाले होते की अरे 60 हे फार लहान वय आहे, मी गांधीजींना मानणारा माणूस आहे. माणूस 125 वर्ष जगू शकतो यावर त्यांचा विश्वास होता आणि माझासुद्धा आहे. मी सुद्धा पहाटे लवकर उठतो, योगासनं करतो, नंतर इतर व्यायाम करतो, चालायला जातो. कधीही या दिनक्रमामध्ये कोणत्याही कारणाने मी खंड पडून देत नाही. सिगरेट, दारू आदी व्यसनांपासून मी कोसो दूर आहे, त्यामुळे मी नक्की खूप वर्ष जगणार आहे. हां, परंतु आता तुमच्या परिवारातीलच कुणी गांधीजींप्रमाणे मलाही संपवलं तर मात्र गोष्ट वेगळी. महात्मा गांधींप्रमाणेच खूप जगण्याची इच्छा बाळगणाऱ्या दाभोलकरांना गांधींसारखंच बलिदान द्यावं लागलं, याला काय म्हणावं? गांधींसारखीच देशसेवा करण्याचा निर्धार, समाजाचं भलं व्हावं यासाठी andhshrdhha nirmulan आच्या कार्याला जीवन ध्येय बनवणाऱ्या दाभोलकरांना गांधींसारखाच मृत्यू यावा याला काय म्हणावं? कुठला योगायोग हा? आपल्या या देशामध्ये गांधी विचार न पचलेली एक प्रचंड मोठी घातकी झुंड अस्तित्वात आहे अनेक वर्षांपासून. कुणी समाजाला जागृत करू लागलं, समाजाचं योग्य प्रबोधन करू लागलं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक समजावू लागलं, धर्म आणि अधर्म यातील भेद उघड करू लागलं की त्याला गोळ्या घालून संपवून टाकायचं, हेच या घातकी झुंडीचं काम. रामाचं नाव घ्यायचं परंतु प्रत्यक्षात नथुरामी कृत्य करायची, हाच यांचा उद्योग. हे लोक या देशातील मुस्लिमांना आतंकवादी, दहशतवादी म्हणणार, त्यांना देशाचे शत्रू आणि दुश्मन म्हणणार, परंतु गोळ्या चालवणार मात्र हिंदूंवरती. फाळणीला प्रोत्साहन देणाऱ्या जिन्नाला यांनी गोळ्या घातल्या नाहीत, ते धाडस त्यांच्यामध्ये नव्हतं. त्यांनी गोळ्या घातल्या त्या सनातनी हिंदू स्वतःला म्हणवून घेणाऱ्या आणि प्रभू श्री रामचंद्रावरती प्रचंड श्रद्धा असणाऱ्या गांधींवरती. इंदिरा गांधींची हत्या करणारे मुस्लिम नव्हते, राजीव गांधींची हत्या करणारे मुस्लिम नव्हते आणि डॉक्टर दाभोलकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी आणि पत्रकार गौरी लंकेश यांची हत्या करणारेसुद्धा मुस्लिम नव्हते. इस्लाम किंवा या देशातील मुस्लिम नव्हेत तर ही सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती वगैरे हे जे कोणी आहेत ते सगळे खरं म्हणजे आपल्या हिंदू सगळ्या समस्त हिंदूंचे आणि हिंदू धर्माचे दुश्मन आहेत. आपल्या तुकोबारायांसारख्या संतांचे सुधारणावादी विचार या लोकांना मान्य नाहीत. आपले गाडगे महाराज या लोकांना मान्य नाहीत. ते ढोंगी आणि उथळ बागेश्वर, प्रदीप मिश्रा वगैरे बाबा या लोकांच्या आदरस्थानी आहेत. डॉक्टर दाभोलकर या मूर्खांच्या काय पचनी पडणार? नैतिक चारित्र्य ही दाभोलकरांची कमाई होती, फार मोठी. पूर्वी शहाजी भोसले नावाचा एक कट्टर शिवसैनिक दाभोलकरांची एक सभा उधळायला आला होता, परंतु दाभोलकरांच्या वाणीने तो त्यांचा पूर्णवेळ कार्यकर्ता बनला. रवींद्र बोर्लीकरांसारखा एक अतिकट्टर धार्मिक माणूस दाभोलकरांचे विचार ऐकून पूर्णपणे विज्ञानवादी बनला. त्या नरेंद्र महाराजांच्या बावळट भक्तांनी मारहाण करून देखील ते बोर्लीकर मागे हटले नाहीत. परिवर्तनाची अशी शेकडो उदाहरणं देता येऊ शकतील. धर्माच्या नावानं राजकारण करणाऱ्या कोणत्याही शक्ती असोत, त्या कोणत्याही धर्माच्या असोत, केवळ हिंदू नव्हे, त्या विवेकवादी चळवळीला घातकच असतात आणि म्हणून त्यांचा कठोरपणे मुकाबला करायलाच हवा असं दाभोलकरांचं आणीसच्या सर्व कार्यकर्त्यांना नेहमी सांगणं असायचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विचार हा प्रतिगामी आहे, संकुचित आहे आणि राष्ट्रीय एकात्मतेला गंभीर धोका असणारा आहे असं दाभोलकरांनी एका लेखामध्ये स्पष्टपणे लिहून ठेवलेलं आहे. ब्राह्मणी मूल्यांवरती श्रद्धा असलेले, शोषणाला उघड मान्यता देणारे आणि राष्ट्र संपलं तरी चालेल परंतु धर्म जगला पाहिजे अशी भूमिका घेणारे प्रतिगामी स्वरूपाचे राष्ट्रीयत्व हाच गोळवलकर गुरुजींचा विचार आणि संघाचा वारसा आहे हे दाभोलकरांनी स्पष्टपणे नोंदवून ठेवलेलं आहे. केवळ andhshrdhha nirmulanापर्यंतच dr.narendra dabholkarांना आपण मर्यादित ठेवू शकत नाही. तसं मांडणं हे त्यांच्या राष्ट्रहिताच्या सर्वस्पर्शी कार्यावरती अन्याय करणारं ठरेल. त्यांची महानता त्यांच्या हयातीत आपल्याला नीटपणे समजली नाही, परंतु निदान त्यांच्या मृत्यू पश्चात तरी आपण ती नीटपणे समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. दाभोलकरांचे सगळं विचार चिंतन जे आहे ते बहुजनांच्या उन्नतीचा विचार मांडणारं आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायला हवं. निसर्ग संवर्धन, पर्यावरण रक्षण, देहदान, अवयवदान, रक्तदान, आंतरधर्मीय आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन, संविधानाबाबतची जागृती, कितीतरी विषयांवरती दाभोलकरांनी जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बुवाबाजीला तर त्यांनी प्रखरपणे विरोध केलाच, कारण त्यातून बहुजन समाजाचीच मुख्यत्वे करून आर्थिक लूट होत असते हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं. आणि केवळ हिंदूच नव्हे तर मुस्लिम, ख्रिश्चन अशा सगळ्या धर्मांमधील बुवा बाबांना त्यांनी वेळोवेळी उघडं पाडलं, त्यांचं थोतांड उघड केलं. अगदी सत्यसाईबाबांपासून ते त्या नाणीजच्या नरेंद्र महाराजापर्यंत त्यासाठी त्यांनी हल्ले आणि ट्रोलिंगही सहन केलं, परंतु ते मागे हटले नाहीत. अनेक खोट्यानाट्या गोष्टी dr.narendra dabholkarांविरुद्ध कायम पसरवण्यात आल्या.
andhshrdhha nirmulan समिती संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीतल्या समाधीचं उत्खनन करणार आहे, आणिचा वारीला विरोध आहे वगैरे वगैरे वगैरे. खरं म्हणजे यातल्या कोणत्याही गोष्टीमध्ये काहीच तथ्य नाही, नव्हतंच कधीच. दाभोलकरांनी कुणाच्याही श्रद्धेवरती कधीही आघात केला नव्हता. धर्माच्या बाजारीकरणावरती आणि दुकानदारीवरती ते आघात करायचे. पंढरीच्या वारीत तर ते स्वतः सहभागी व्हायचे. पंढरीच्या वारीच्या परंपरेवरती त्यांनी अतिशय सुंदर लेख लिहिलेले आहेत, माझ्या स्वतःच्या संग्रहामध्ये आहेत ते. परंतु लोक त्यांच्या विरोधात खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडायचे आणि त्यांच्या विरोधात भूमिका घ्यायचे. खूप काही सांगता येण्यासारखं या सगळ्या विषयावरती. ज्या नरेंद्र महाराजाचा भोंदूपणा दाभोलकरांनी सगळ्यांसमोर उघड केला त्याचा व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे. त्याच नरेंद्र महाराजाचे आजही अनेक ठिकाणी दर्शन सोहळे आयोजित केले जातात आणि लोक तिथे गर्दी करतात. फडणवीसांसारखे राजकारणी त्या नरेंद्र महाराजाला आपल्या शपथविधीला सन्मानाने मंचावरती स्थान देतात. ते सगळं पाहून खरं म्हणजे अतिशय वाईट वाटतं. याच सगळ्या विषारी ताकदींनी संगनमताने डॉक्टर दाभोलकरांना संपवलं, परंतु पोलिसांना, तपास यंत्रणांना त्याबाबतचे पुरावे सापडत नाहीत. काय करणार आपण? हमीद आणि मुक्ता या दाभोलकरांच्या दोन्ही मुलांनी उच्च न्यायालयामध्ये या निर्णयाविरुद्ध अपील करणार असल्याचं घोषित केले. दाभोलकरांच्या हत्येच्या सूत्रधाराला अटक होत नाही तोवर त्यांचा कायदेशीर लढा ते सुरूच ठेवणार आहेत. परंतु आपण काय करणार आहोत? आपण डॉक्टर दाभोलकरांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन हे सगळं जिवंत राखूया. सर्वच धर्मातील भोंदूगिरी, राजकारणामध्ये धार्मिकतेचा अतिरेकी हस्तक्षेप, संविधानावरील आक्रमण, लोकशाहीवरील हल्ला या देशाला कट्टर हिंदुत्ववादी धर्मांध देश बनवण्याचे, पाकिस्तान बनवण्याचे प्रयत्न, या सगळ्या विरोधामध्ये आपली लढाई आपण सुरू ठेवूया. आपापल्या ताकदीनुसार या खुनी लोकांविरोधातील आपला संघर्ष सुरू ठेवूया. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांना कायम स्मरणामध्ये ठेवूया. तीच त्या स्वतःला कट्टर आणि खरे हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या, परंतु प्रत्यक्षात राष्ट्रविघातक असणाऱ्या, समाजविघातक असणाऱ्यांना चपराक ठरेल. आणि डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येमागील, कॉम्रेड पानसरेंच्या हत्येमागील त्या सगळ्यांचा जो उद्देश होता तोही मग त्यामुळे फोल ठरेल. तुम्हाला डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या जीवनप्रवासातील काही अतिशय महत्त्वाचे टप्पे व्यवस्थित जाणून घ्यायचे असतील, त्यांची महानता नेमकी कशात होती आणि त्यांच्या हत्येमुळे आपण नेमकं काय गमावलं आहे याबाबत अधिक विस्तृत जाणून घ्यायची इच्छा जर असेल तर एक पुस्तक सुचवतो मी. हे डॉक्टरांसोबत काम केलेले कोल्हापूर येथील आमचे स्नेही आणि परिवर्तनवादी चळवळीतील महत्त्वाचं नाव उमेश सूर्यवंशी यांनी नुकतंच विवेक योद्धा हे पुस्तक लिहून प्रकाशित केलेलं आहे. त्यांचा नंबर आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, त्या नंबरवरती संपर्क करा. फक्त 250 रुपये ही या पुस्तकाची किंमत आहे. ते सांगतील तुम्हाला, त्या नंबरवरती 250 रुपये ट्रान्सफर करा, तुमचा पत्ता व्हॉट्सअप करा, तुम्हाला हे पुस्तक घरपोच मिळून जाईल. अतिशय महत्त्वाचं आहे. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? 2 लाखाच्या जवळ पोचत चाललो आहे आपण आता, अगदी जवळ दिसतोय तो आकडा. तुम्ही प्रयत्न केलं, मनावरती घेतलं तर आपण लवकर तो आकडा गाठू. अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.